नमस्कार, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. healthy baby food रेसिपीमध्ये आज आपण बाळाचं वजन, उंची, ताकद आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी, भरपूर असं प्रोटीन, आयरन असणारी, बाळाची इम्युनिटी बूस्ट करणारी, बाळाच्या हाडामध्ये ताकद आणणारी, भरपूर अशी एनर्जी आणि स्टॅमिना देणारी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही 8 महिन्यापेक्षा मोठ्या बाळासाठी देऊ शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे काही मखाने घेतलेले आहेत, जे मी रोस्ट केलेले नाहीत, जसे असतात तसेच मखाने घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे एक घेतलेला आहे अंजीर, त्याचबरोबर एक बिया काढलेली खजूर घेतलेली आहे, त्यानंतर एक वॉलनट म्हणजेच अक्रोड घेतलेलं आहे, त्यानंतर थोडेसे इथे मी पिस्ता घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बदाम आणि काजूचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मी घेतलेले आहे इथे चिया सीड्स, हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही हे स्किप करत असाल तरी काही हरकत नाही. त्यानंतर मी इथे थोडंसं कोमट दूध यामध्ये घातलेलं आहे आणि त्याचबरोबर थोड्याशा केसरच्या काड्या घातलेल्या आहेत. हे सुद्धा टोटली ऑप्शनल आहे, पण घालत असाल तर खूप जास्त त्याचे चवही वाढायला मदत होते, टेक्स्चरही खूप छान येतं आणि बाळाच्या स्किनसाठी सुद्धा हे खूप जास्त फायद्याचं आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडेसे काळे मनुकेही घातलेले आहेत आणि 1 चमचा घातलेले आहेत मिक्स सीड्स. यामध्ये आहेत टरबुजाच्या बिया, कलिंगडाच्या बिया, थोडेसे काळे तीळ आणि पांढरे तीळ आणि त्याचबरोबर थोडेसे जवस आहेत. हे आपल्याला यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून कमीत कमी 1 तासापर्यंत तुम्हाला हे भिजत घालायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे रात्रभर सुद्धा ठेवू शकता, पण कोमट दूध वापरल्यामुळे आपण 1 तासापर्यंत हे भिजवलं तरी काही हरकत नाही. 1 तासानंतर तुम्ही पाहू शकता हे जे काही केसर आहे हे खूप छान असं दुधामध्ये मिक्स झालेलं आहे. शिवाय मखाने किंवा इतर जे ड्रायफ्रुट्स आहेत हे सुद्धा दुधामध्ये छान असे भिजलेले आहेत. आता आपल्याला हे जे काही भिजलेलं सगळं मिक्सचर आहे हे एका ब्लेंडर जारमध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे दुधासहित घालायचं आहे आणि हे आपल्याला ज्या पद्धतीने तुम्हाला लहान बाळाला टेक्स्चर आवडतं त्यानुसार हे बारीक करून घ्यायचं आहे. बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्ही याची जी टेक्स्चर आहे हे आणखी बारीक करू शकता, आणखी याची छान पेस्ट करू शकता. पण ही जी कन्सिस्टन्सी आहे किंवा हे जे टेक्स्चर आहे हे 1 वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी अगदी परफेक्ट आहे. त्यानंतर मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सगळं मिक्सचर घातलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी आणखी वाढवण्यासाठी किंवा मुलांना हे एक खीर टाईप करून देण्यासाठी यामध्ये मी आणखी 1 कप दूध घातलेलं आहे. त्यानंतर हे सगळं मिक्सचर दुधासोबत छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तसं पाहायला गेलं तर हे शिजवण्याची गरज नाही, पण हलकंसं तुम्ही गरम बाळाला देत असाल तर ते बाळासाठी सुद्धा खायला इझी पडेल आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये हे बेस्ट राहील. याची चव आणखी वाढवण्यासाठी मी यामध्ये खडी साखर आणि वेलदोड्यांची जी पूड आहे ती घातलेली आहे. हे घालणं टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला आणखी फ्लेवर कोणता ॲड करायचा असेल तरीही तो ॲड करू शकता किंवा एखाद्या गोड फळांची प्युरीसुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर साधारणतः 2 ते 3 मिनिट फक्त हे गरम होईपर्यंत आपल्याला हे हलकंसं कुक करायचं आहे किंवा शिजवायचं आहे. अगदीच उकळी आणायला पाहिजे किंवा खूप जास्त शिजायला पाहिजे असं नाही. हे जर तुम्ही बाळाला सकाळच्या वेळेमध्ये देत असाल नाश्त्यामध्ये तर त्याचा फायदा खूप जास्त होणार आहे. दिवसभरामध्ये बाळ जरी कमी खात असेल किंवा काही नाही खाल्लं तरी काही हरकत नाही. बाळाचं वजन, इम्युनिटी, उंची किंवा सगळ्याच गोष्टी छान पद्धतीने व्हायला मदत होणार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर सांगा, जरूर ट्राय करा. Thank you so much for watching. Bye bye.